Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा पालिका निवडणुकीसाठी पडळकरांनी आपला पहिला उमेदवार रिंगणात उतरवलाय. युवा नेते मयुरेश गुळवणी यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. युवा नेते ब्रह्मानंद पडळकर आणि संग्राम माने यांच्या उपस्थित मयुरेश गुळवणी यांनी अर्ज दाखल केलाय. मयुरेश गुळवणी मैदानात उतरल्याने प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जोरदार चुरस होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
आज विटा नगर परिषदच्या निवडणुकीसाठी वार्ड क्रमांक नऊमधून माझे सहकारी मित्र मयुरेश गुळवणी यांचा आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही नगर परिषदेची निवडणूक आम्ही ताकदीनं लढवत आहे आणि बऱ्यापैकी सर्वच्या सर्व अर्ज एकमुखानं भरायचं आपलं चाललेलं आहेत. विकासाच्या जोरावर आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीनं लढवत आहोत आणि आम्हाला शंभर टक्के या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीचं न भूतो न भविष्य असं यश मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.